नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा-लातूर महामार्गाच्या रखडलेल्या कामाविषयी 8 दिवसात विशेष बैठक घेणार, जिल्हाधिकाऱ्यांची ग्वाही. कोरेगाव नगरपंचायतीच्या शिष्टमंडळाची घेतली भेट. सातारा-लातूर राष्ट्रीय महामार्गाच्या कोरेगाव शहरातील रखडलेल्या कामाबरोबरच रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या वसना नदीवरील पुलाची उंची वाढवण्याविषयी आणि महामार्गाच्या ठेकेदार कंपनीकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल कोरेगावकरांच्या भावना जाणून घेतल्या आहेत. त्या निश्चितच तीव्र आहे. या संदर्भात उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची येथे 8 दिवसात विशेष बैठक आयोजित केली जाईल. त्यातून चर्चेद्वारे आणि समन्वयाने मार्ग काढला जाईल, अशी ग्वाही जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली. आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे व कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव विकास आघाडी आणि कोरेगाव नगरपंचायतीच्या शिष्टमंडळाने मंगळवारी दुपारी 1:30 वाजता जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. नगराध्यक्ष दीपाली बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी नगरसेवक नितीन उर्फ बच्चूशेठ ओसवाल, नगरसेविका वनमाला बर्गे, संगीता ओसवाल, स्नेहल आवटे, अर्जुनदादा आवटे, रशीद शेख, संतोष नलावडे, राजेश बर्गे, योगेश बर्गे, सोमनाथ शिंदे, प्रदीप बोतालजी यांच्यासह आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. राहुल प्रकाश बर्गे यांनी कोरेगाव रेल्वे स्टेशन नजीक ब्रिटिशकालीन पुलाच्या ठिकाणी नव्याने उभारण्यात येत असलेल्या पुलाच्या कामाच्या बाबत कोरेगावकरांच्या भावना तीव्र असल्याचे सांगितले. सातत्याने अपघात होत आहेत, त्यामुळे या पुलाची उंची ही रेल्वे पुलाला समांतर करण्यात यावी, अशी आग्रही मागणी त्यांनी केली. आमदार महेश शिंदे यांनी यासंदर्भात राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे भूमिका मांडली आहे. तसेच संबंधित ठेकेदार कंपनीला सूचना देखील दिल्या आहेत. मात्र या कंपनीकडून सातत्याने दिरंगाई केली जात असून कोरेगावकरांच्या भावनांशी खेळले जात असल्याचा आरोप बर्गे यांनी केला. जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की सातारा पंढरपूर लातूर या राष्ट्रीय महामार्गाचे काम भारतीय राजमार्ग विकास प्राधिकरण रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून गेल्या 7 ते 8 वर्षापासून सुरू आहे. हे काम Megha Engineering and Infrastructural Limited ही देश पातळीवर कंपनी करत असून यातील बरेच काम कंपनीच्या ढिसाळ योजनांमुळे नियोजनामुळे प्रलंबित राहिले आहे. गेल्या 7 ते 8 वर्षापासून भरपूर अपघात या पुलावर झाले असून असंख्य निरपराध वाहन चालक यात मृत्युमुखी पडले आहेत.
ठेकेदार कंपनीला वारंवार सूचना देऊन देखील त्यांच्या कामामध्ये सुधारणा होत नाही. कोरेगाव या तालुक्याच्या ठिकाणाला सातारा या जिल्ह्याच्या ठिकाणाला जोडणारा वसना वांगणा नदीच्या संगमावर असलेल्या सुमारे 150 वर्षांपूर्वीच्या ब्रिटिशकालीन पुलाचे ठिकाणी नवीन पुलाचे कामही प्रलंबित राहिलेले आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूची उंची लक्षात घेता सदरचा नवीन पूल हा दोन्ही बाजूने उंच करायला हवा होता. मात्र वाढत्या रहदारीच्या दृष्टीने ही बाब जिल्हाधिकारी या नात्याने आपण स्वतः मेगा इंजिनिअरिंग कंपनीच्या निदर्शनास आणून द्यावी. सदरचा पूल उंच न केल्यास वसना व वांगणा या दोन्ही नद्यांच्या पुराचे पाणी पुलावर येऊ शकते. हा धोका संबंधित कंपनीला दर्शवावा अशी आमची मागणी आहे. या रस्त्याला लागून कोरेगाव शहरातील रेल्वे स्टेशन ते वडाचीवाडीपर्यंत दोन्ही बाजूने गटर काम होणे गरजेचे होते, परंतु ही कामेसुद्धा वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. गटरसाठी कोरेगाव शहरात ठिकठिकाणी खुदाई केल्यामुळे शहरातील अनेक भागात पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. खड्डे खणल्यामुळे वाहतुकीलाही अडथळे निर्माण होत आहेत. अपघातही वाढले आहेत. या सर्व कामांची तातडीने चौकशी करून संबंधित कंपनीला आपण तातडीने कामात सुधारणा करण्याचे आदेश द्यावे. कोरेगाव शहराच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या या रस्ते व पूल बांधकामाचे काम तातडीने मार्गी न लागल्यास संपूर्ण कोरेगाव शहरातून जनक्षोभ निर्माण होऊ शकते. तरी या कामी तातडीने मार्ग काढावा अशी मागणी करण्यात आली आहे.
जी कॉन्ट्रॅक्ट गेलं त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आज कोरेगाव शहराची जी सुरुवात होती त्या सुरुवातीचा जो आमचा बऱ्याच दिवस झालं रेल्वेच्या इथला पूल आहे, त्या पुलाचं काम खूप दिवस झालं टेंडर वगैरे सगळं असताना सुद्धा ते काम होत नाही आहे. तुम्हाला माहीत असेल की कोरेगाव तालुका हा सगळ्यात जास्त ऊसासाठी प्रसिद्ध आहे. आत्ता ऊसाचा हंगाम चालू नाही, थोड्या दिवसात ऊसाचे आपला हंगाम चालू झाल्यानंतर तिथं फार प्रमाणात वाहतूक होत असते, सगळ्या ऊस कारखाने असतात, ट्रॉल्या असतात. त्यावेळी हा जो आमचा जो ब्रिज आहे तो ब्रिज अपुरा पडतो आणि वारंवार ह्या कोरेगाव ट्रॅफिकची समस्या होत असते, त्यामुळे ॲक्सिडेंट होत असतात. त्याचप्रमाणे आत्ताची जी इंग्रजांच्या काळचा तो जो पूल आहे तो पूल अशा परिस्थितीत आहे की तो जवळजवळ 125 ते 150 वर्ष झालं त्याला पूर्ण झालेले आहे. तो पूल कधीही पडू शकतो. अशा परिस्थितीत त्या पुलाची मंजुरी असताना आज मेगा इंजिनिअरिंग हा पूल करत नाहीये. बऱ्याच कोरेगाव शहरातली सुद्धा मेगा इंजिनिअरिंगच्याकडून प्रस्तावित कामं जी म्हणजे अजून कित्येक दिवस झालं पूर्ण होत नाहीत. त्यामुळे कोरेगाव शहरात असणाऱ्या नागरी वस्तीत पाणी शिरतंय, अशा बऱ्याच अडचणी असल्यामुळं त्या मेगा इंजिनिअरिंगला आमदार महेश शिंदेच्या माध्यमातून आम्ही मंत्रालय स्तरावरसुद्धा त्यांच्या मिटिंग घेऊन सगळा हा प्रयत्न झालेला आहे. शेवटी ह्या सगळ्या प्रयत्नाला जर मेगा इंजिनिअरिंग जर दाद देत नसेल तर इथून पुढच्या काळात आम्ही कोरेगाव शहरवासी असतील, तिथले स्थानिक असेल, आंदोलनाच्या पवित्र्यात जाण्याच्या मानसिकतेत होतो. हीच कुठेतरी आमची भावना आज आम्ही कलेक्टर साहेबांना पोहोचवण्यासाठी इथं सगळे आमचे कोरेगावातले प्रमुख नगरसेवक, नगराध्यक्ष इथं आम्ही आज आलो.
लवकर कामे करावी, कारण की सुरक्षिततेच्या दृष्टीने पुलाची उंची वाढवणे व पूलही मोठा करणे आवश्यक आहे. तसेच कोरेगाव शहरातली गटारांची कामेही राहिलेली आहेत, तरी पावसाळ्याच्या आधी, शाळा सुरू व्हायच्या आधी लवकरात लवकर करावी ही विनंती आणि त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि आमदार साहेब महेश शिंदे साहेबांनी भरपूर प्रयत्न केले, तरी म्हणजे मेगा हायवेचे लोक काय ऐकत नाही.
इतक्या दिवसापासून हा विषय जो रखडलेला आहे, आज जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतली, काय चर्चा झाली एकूणच?
खरं तर कोरेगाव शहरामध्ये म्हणजे ह्या गोष्टीची प्रचंड नाराजी झालेली आहे. गेले 7 वर्ष झालं काम चालू आहे. 7 वर्ष काम चालू असताना त्यांना वारंवार आम्ही उच्चस्तरीय बैठका घेतल्या, कलेक्टर साहेबांच्याकडे आज पहिल्यांदा चालू आहे, पण त्या खात्यासंदर्भातल्या सगळ्या बैठकी झाल्या, तरीसुद्धा जर ते मेगा इंजिनिअरिंगवाली दाद घेत नाहीत, तर म्हणून आज आम्ही इथं आलो. खरं तुम्हाला पाहता दोन्ही बाजूला बघितलं तर दोन्ही बाजूला एका बाजूला एक साधारण 10 मीटर उंची आहे रस्त्याची, एका बाजूला साधारण 15 मीटर उंची आहे. एवढा असा खोल खड्डा तिथं निर्माण झालेला आहे. त्यामुळे वाहनांचं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. वाहनं चालवताना ट्रॉयल्यांचं मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रॉयला चालत असताना गाड्या वर जात नाही, त्याला 2-2 ट्रॅक्टर लावावे लागतात. असे प्रचंड भयानक परिस्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं 150 वर्षापूर्वीचा तो पूल आहे, तो सुद्धा जीर्ण झालेला आहे आणि त्याची रुंदी प्रचंड कमी आहे. गाड्या पास होताना प्रचंड त्रास होत आहे. तर ह्यासाठी आमचं म्हणणं आहे की कसल्याही परिस्थितीत लवकरात लवकर कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलं की लवकरात लवकर तुम्ही ह्याची दाद घेऊन उच्चस्तरीय बैठक लावून लवकरात लवकर तो पूल चालू व्हावा, ही आमची विनंती आहे. असेल असं आम्ही थेट म्हणू शकत नाही, कारण की शासनाच्या माध्यमातून काम होत आहे, परंतु एक कुठली तरी अदृश्य शक्ती त्याला थोडासा मागं वाढण्याचं काम करते असं आम्हाला अंतर्मनाला वाटतं.